मंडल आयोगाला एक मधला मी विरोध करणार, मंडल आयोगाला विरोध करणार, ओबीसीचं आरक्षण घालवणार. अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खीर आहे का वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्या? होय, कुणीतरी यावं म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार. अरे ते काय आमच्या मसोबाची खीर आहे का वाटली आणि कुणी घेऊन गेला घरी? अरे ओबीसीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात त्याचा संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं तुम्हाला कुणाला चॅलेंज करायचं त्यांनी करू द्या, मंडल आयोगाला करा, आणखी कशाला करा. तुम्ही आज आमच्या सरपंच पदावरती डोळा ठेवलाय, तुम्ही आमच्या पंचायत समितीवरती डोळा ठेवलाय, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्य पदावरती डोळा ठेवलाय, नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरती डोळा ठेवलाय, महापौर, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती यावर तुम्ही डोळा ठेवलाय. पण लक्षात ठेवा, तुम्ही आमची सरपंची घ्याल, आम्ही तुमची आमदारकी घेऊ. तुम्ही आमचं नगरसेवक पद घ्याल, आम्ही तुमची खासदारकी खेचून घेऊ. घेऊ का नाही?